ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. श्रीमाताजींच्या विचारांमधला हा विषय आहे प्रार्थना आणि अभीप्सा.
नमस्कार. प्रार्थना आणि अभीप्सा, बरेचदा आपण हे शब्द वापरतो, पण यातला नेमका फरक, यांचं नातं काय आहे?
अगदी तेच समजून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. आपल्याकडे जी माहिती आहे, जी आपण वाचली आहे, त्यानुसार काही प्रार्थना तर अगदी म्हणजे नुसते शब्द वाटतात, नाही का?
यांत्रिक.
हो.
बरोबर. आणि काही अगदी हृदयातून येतात. तर मग ही अभीप्सा म्हणजे काय आहे नक्की, यावर आपण आज बोलूया.
चला तर मग सुरुवात प्रार्थनेच्या प्रकारांपासून करूया. पहिला प्रकार जो सांगितलाय तो म्हणजे ही यांत्रिक प्रार्थना, म्हणजे ठरलेले शब्द, मंत्र वगैरे पुन्हा पुन्हा म्हणणं.
हो, आणि असं म्हटलंय की यातून खूप काही साध्य होतच असं नाही, पण एक फायदा होतो. मनाची जी चलबिचल असते ना, ती थोडी कमी होते, स्थिरता येते.
अच्छा, म्हणजे मनाला शांत करण्यासाठी उपयोग होतो त्याचा.
काही प्रमाणात हो. आणि दुसरा प्रकार आहे उत्स्फूर्त प्रार्थनेचा.
उत्स्फूर्त म्हणजे?
म्हणजे आपण काहीतरी मागतो स्पष्टपणे, स्वतःसाठी असेल किंवा दुसऱ्या कुणासाठी तरी. मनात जे हवंय ते शब्दांतून देवाकडे किंवा त्या शक्तीकडे मांडणं.
हम्म, ही झाली मागणीवाली प्रार्थना.
मागणीच असते ती एक प्रकारची. पण मग तिसरा एक प्रकार आहे प्रार्थनेचा, जो खूप वेगळा आहे.
तो कोणता?
अशी प्रार्थना जी मागणी नसते, तर आतून आलेला एक प्रतिसाद असतो. म्हणजे समजा एखादा छान अनुभव आला, तर त्याबद्दल कृतज्ञता वाटते.
हो, किंवा तो अनुभव टिकावा असं वाटतं, किंवा त्याचा अर्थ काय आहे हे कळावा अशी इच्छा होते.
अगदी. आणि इथेच इथेच गंमत आहे. अशी जी आतून आलेली उत्स्फूर्त प्रार्थना असते ना, ती ती प्रार्थनेसारखी नसते फक्त, ती हळूहळू अभीप्सा बनायला लागते.
अच्छा, म्हणजे इथे प्रार्थना आणि अभीप्सा जवळ येतात.
हो, किंबहुना त्या एकरूपच होतात असं म्हटले, कारण इथे मागणी मागे पडते आणि एक तीव्र ओढ, एक तळमळ सुरू होते.
तर मग अभीप्सेला शब्दांची गरज असतेच असं नाही का?
बरोबर. अभीप्सेसाठी शब्दांची गरज नाहीये. शब्द असलेच तर ते आवाहन किंवा एक प्रकारचा धावा असतो.
धावा.
हो, पण मुळात अभीप्सा म्हणजे काय, तर एक ज्योत, उंच वर जाणारी ज्योत.
ज्योत.
हो, जी आपली इच्छा, आपल्याला जे व्हायचंय, जे बनायचंय, ते सगळं घेऊन वर जाते. आणि ही फक्त इच्छा नाहीये, ती त्या इच्छेला शुद्ध करणारी एक मोठी शक्ती आहे, एक मोठी ज्योत आहे.
म्हणजे ती इच्छा शुद्ध करते.
हो, आपल्याला जे सत्य हवंय ते त्या ज्योतीच्या गाभ्यात, तिच्या आत असतं. हे समजून घेणं महत्वाचं आहे, कारण अभीप्सा म्हणजे फक्त काहीतरी मागणं नाही, तर स्वतःला बदलण्याची, शुद्ध करण्याची एक प्रचंड आंतरिक शक्ती आहे.
वाह, ती ज्योतीची कल्पना खूपच प्रभावी आहे. म्हणजे मागणीच्या पलीकडे जाऊन स्वतःमध्ये बदल घडवण्याची प्रक्रिया, याचं एखादं उदाहरण देता येईल का?
हो, नक्कीच. समजा आपल्याला जाणवतंय की आपल्या आतलं काहीतरी, आपल्या राग असेल, अज्ञान असेल, एखादी वाईट सवय असेल, ती आपल्या ध्येयाच्या, आपल्या प्रगतीच्या आड येतेय, तेव्हा काय होतं?
हं.
तेव्हा शब्दांपेक्षा एक तीव्र भावना आतून येते, एक तळमळ.
कसली तळमळ?
ती विसंगती दूर करण्याची, स्वतःला सुधारण्याची, अधिक चांगलं होण्याची. ही जी तळमळ आहे ना, ती शब्दांत नसते. ती एक धगधगती ज्योत असते आतमध्ये, वाढण्याची, खरी होण्याची तीव्र इच्छा.
किंवा असंही होऊ शकतं की एखाद्या चुकीबद्दल खूप पश्चाताप वाटतोय, पण त्यातून फक्त दुःख नाही, तर बरोबर.
तर एक संधी दिसते. अधिक प्रगती करण्याची, जास्त शुद्ध होण्याची, जास्त प्रामाणिक, जास्त तीव्र होण्याची संधी, भविष्याकडे अधिक खुलं होण्याची इच्छा.
हो हो.
ही जी शक्ती आहे, जी हृदयात एकवटते आणि वरच्या दिशेने झेपावते, कोणत्याही शब्दांशिवाय, ठरलेल्या रचनेशिवाय, केवळ एक धगधगणारी ज्योत.
तीच खरी अभीप्सा.
तीच खरी अभीप्सा. ही एक नैसर्गिक आंतरिक आरोहण प्रक्रिया आहे.
म्हणजे ही काहीतरी खास प्रसंगीच अनुभवता येते असं नाही, ती सतत असू शकते.
अगदी. श्रीमाताजी तर म्हणतात की जर एखादी व्यक्ती सतत प्रगतीसाठी धडपडत असेल, ईश्वरी इच्छेशी जुळवून घेऊ पाहत असेल, अधिक सच्ची बनू इच्छित असेल, तर ही अभिप्सेची अवस्था दिवसातून हजारो वेळा येऊ शकते.
हं. हजारो वेळा.
हो, यावरून कळतं की अभीप्सा ही किती आंतरिक आणि सतत चालणारी गोष्ट आहे. ती प्रार्थनेसारखी नाहीये की जी आपण अधूनमधून करतो, जी बऱ्याचदा बाह्य मागणी असते. हाच महत्वाचा फरक आहे.
तर एकूण आपण असं पाहिलं की प्रार्थना म्हणजे अगदी यांत्रिक शब्दांपासून ते थेट हृदयातून आलेल्या उत्स्फूर्त विनवणीपर्यंत असू शकते आणि याचा उत्स्फूर्त प्रार्थनेच्या टप्प्यावर ती अभिप्सेला स्पर्श करते.
बरोबर.
पण खरी अभीप्सा ही त्याही पुढे आहे. ती शब्दांच्या पलीकडची आहे, एका आंतरिक ज्योतीसारखी, जी सतत विकासासाठी, सत्यासाठी तळमळते. ती फक्त मागत नाही, तर आपल्याला घडवते.
अगदी बरोबर. आणि मग जाता जाता एक विचार मनात येतो, हा फरक समजल्यावर आपण आपल्या रोजच्या आयुष्यात फक्त मागण्या करत बसण्याऐवजी ही जी अभिप्सेची ज्योत आहे ती अधिक जाणीवपूर्वक कशी जागृत ठेवू शकतो?
हां.
स्वतःच्या आत सतत वर जाण्याची, सतत विकसित होण्याची ती तळमळ, ती कशी टिकून ठेवता येईल?
यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही का?
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.